श्री स्वामी समर्थ. प्रत्येक वर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी एक रंग जो आहे तो वर्ज्य करायचा असतो. त्या रंगाचे कपडे, साडी किंवा बांगड्या, वस्त्र आपल्याला काहीही घालायचं नसतं. यासोबतच या वर्षीची मकर संक्रांतीला कुठल्या रंगाच्या बांगड्या घालणं अधिक शुभ आहे, कुठल्या रंगाचे वस्त्र घालणं अधिक आपल्याला लाभदायी ठरेल, तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. नवीन वर्षातला सगळ्यात पहिला सण हा मकर संक्रांती असतो. तर चौदा जानेवारीला आहे मकर संक्रांती. तर यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसू नये हे जाणून घ्या, कारण त्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी जो रंग देवीने परिधान केलेला असतो तो आपल्याला वर्ज्य करायचा असतो. आणि चुकूनसुद्धा या काही चुका करू नका. मकर संक्रांतीला त्या रंगाची साडी घालू नका, बांगड्या घालू नका. यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती पण मी तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. शास्त्रानुसार बघा, मकर संक्रांतीला काळा रंग घालणं हे शुभ मानलं जातं आणि आपण बाकी इतर बऱ्याच पूजांमध्ये काळा रंग घालत नाही, म्हणजे फक्त मकर संक्रांतीला आपण काळ्या रंगाची साडी घालत असतो, कारण काळ्या रंगाला सुद्धा काहीतरी महत्त्व आहे. त्याचं शास्त्रीय आणि सायंटिफिक कारण काय आहे हे दोन्ही मी तुम्हाला सांगते. सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांत आपण म्हणतो, बरोबर? तर एका राशीला सोडून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांती म्हणतात आणि मकर संक्रांतीला मग त्या दिवशी काळा रंग घातला जातो. शिवाय बघा, ज्या मुलींचं नवीन लग्न झालेलं आहे, नवविवाहित वधूला पहिल्या संक्रांतीच्या सणाला तिला काळी साडी भेट दिली जाते. जे नवीन बाळ जन्माला आलेले असते तर त्यांचे काळे कपडे घातले जातात. म्हणजे मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांनीच त्या दिवशी जो रंग जो आहे तर तो परिधान करायचा असतो. पण बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की असं का असेल, का बरं काळा रंग जो आहे तो मकर संक्रांतीला घालणं शुभ मानलं जातं? तर पौराणिक कथेनुसार बघा, सूर्य जेव्हा मकर संक्रांतीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्यांची पत्नी छाया म्हणजे सावली आपण म्हणू शकतो, तिने काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे ते परिधान केलेले होते आणि म्हणून त्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घातले जातात, ते सूर्यदेवाला आकर्षित करतात, म्हणून हे त्यामागचं शास्त्रीय कारण आहे. आणि यामागचं वैज्ञानिक कारण, सायंटिफिक रिझन सांगायचं असेल तर बघा, हिवाळ्यामध्ये प्रचंड थंडी असते. बघा, संक्रांतीच्या दिवशीसुद्धा थंडी असते, त्यामुळे अधिक उष्णता शोषून घेणारे कपडे घातले जातात. मग काळा रंग जो आहे तर तो बघा आपण उन्हाळ्यात घालत नाही, कारण बघा काळ्या रंगामुळे चटके बसतात, तो उष्णता शोषून घेणारा असतो आणि म्हणून थंडीमध्ये काळे कपडे घालणं, डार्क रंगाचे कपडे घालणं जे आहे तर ते आपण प्रेफर करत असतो. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी उष्णता शोषून घेणारा जो काळा रंग आहे तर तो घातला जातो. त्यामुळे बघा, गच्चीवर पतंग उडवायला जातो तर त्यामुळे ती थंडी जी आहे ती आपल्याला बाधत नाही आणि त्यामुळे आपल्या शरीराला काळा रंग घातल्यामुळे ऊब मिळते. हे त्यामागचं वैज्ञानिक कारण आहे. आणि काळ्या रंगाच्या कपड्यांचं खूप देण्यासाठी खूप फायदा होतो. तसा बऱ्याचशा लोकांना काळा रंग आवडतो, म्हणजे खूप महिलांना तर काळ्या रंगाची साडी वगैरे ह्या जास्त करून आवडत असतात. इतर दिवशी ते घालणं शक्य नसतं, म्हणून या दिवशी ते आवर्जून घालत असतात आणि शरीराला उष्णता मिळावी हेच यामागचं महत्त्वाचं कारण आहे. आणि बघा, मकर संक्रांतीला आपण तिळगुळ पण वाटतो. तीळ जे आहेत तर ते उष्णता देणारे पदार्थ आहे, तर त्यामुळे तिळगुळ आपण एकमेकांना वाटत असतो. त्यामुळे आपल्या अंगातली ऊब जी आहे ती कायम राहते आणि थंडीपासून आपलं रक्षण होतं, हे त्यामागचं कारण आहे. आता बघा, देवीने यावर्षी पिवळा रंग जो आहे तर तो परिधान केलेला आहे, तर त्यामुळे पिवळा रंग यावर्षी कटाक्षाने टाळायचा आहे. तर बघा, तुम्ही म्हणाल की लाईट पिवळा जो कलर वाटत असेल ना तर तो तुम्ही घालूच नका. पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगाचे वस्त्र घालणं हे अशुभ आहे. आता असं म्हणू शकता की सोनं नाही घालायचं का, सोनं पिवळं असतं. बघा, वस्त्र वगैरे आपण ज्या गोष्टी परिधान करतो त्या तुम्हाला घालायच्या नाही आहेत. बघा, सोनं ही वेगळी गोष्ट आहे. सोनं कधीच अशुभ ठरत नाही. सोनं हे नेहमी शुभ दिवशी आपण घेत असतो. तुम्ही सोनं वगैरे घालू शकता, पण तरी पण आजकाल बघा आर्टिफिशियल ज्वेलरी म्हणजे काहीतरी मॅचिंग आपण घालतो. म्हणजे हिरव्या रंगाची साडी घातली की हिरव्या रंगाचे नेकलेस कानातले आपण घालत असतो. रेड कलरची साडी घातली की आपण रेड कलरचे कानातले नेकलेस घालत असतो. मग एक दिवस सोनं पण तुम्हाला वाटत असेल ना, सोनं पण पिवळ्या रंगाचंच आहे तर ते घालू का नाही, तर तुम्हाला वाटत असेल, शंका असेल तर तुम्ही घालू नका. एक दिवस आपण दुसरं काहीतरी मॅचिंग घालू शकतो. सण असतं तर आपल्याला त्याप्रमाणे सगळं मॅचिंग करायचं असतं, त्यामुळे शक्यतो आपल्याला पिवळा रंग घालायचा नाही आहे. पिवळ्या रंगाचा इकडे तिकडे थोडाफार शेड असेल तर तो पण तुम्हाला घालायचा नाही आहे आणि पिवळ्या रंगाच्या बांगड्या पण तुम्हाला चुकूनसुद्धा घालायच्या नाही आहेत. काळा रंग जर जो आहे तर तो तुम्ही घालू शकता. काळ्या रंगाची साडी, काळ्या रंगाचा ड्रेस, लहान मुलांना पण काळा रंग जर आहे तर तो संक्रांतीच्या दिवशी तुम्ही घालू शकता. रंगाशिवाय बघा, या दिवशी हिरव्या, लाल, गुलाबी, केशरी, जांभळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही नेसू शकता. बाकी तुम्हाला फक्त पिवळा रंग घालायचा नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी कुठल्या रंगाच्या बांगड्या घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालणं अतिशय शुभ मानलं जातं. हिरव्या किंवा लाल, त्यातल्या त्यात हिरवा रंग आहे हा अतिशय शुभ मानला जातो. तर त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घाला, एक दिवस घाला, हरकत नाही. आता किती घालायच्या बांगड्या, तर बघा तुम्हाला हातामध्ये तुम्हाला एक तरी आता समजा तुम्ही हातामध्ये हिरव्या रंगाची बांगडी घातली आहे तर दुसऱ्या हातामध्ये एक तुम्हाला जास्त घालायची आहे. कधी पण बांगडी भरताना बघा, तुम्ही जर गेला असाल ना बांगडी भरणाऱ्यांकडे तर तुम्ही बघितलं असेल, समजा एका हातामध्ये आपण बारा बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची असते, म्हणजे तेरा बांगड्या घालायच्या असतात. हा नियमच आहे. हा नियम नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही काचेच्या बांगड्या वगैरे काही सणांना शुभ दिवशी तुम्ही घालता तेव्हा हा नियम नक्की पाळत जा. एका हातामध्ये एक बांगडी तुम्हाला जास्त घालायची आहे. हिरव्या लाल रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या तुम्ही घालू शकता. हिरवा रंग किंवा लाल रंग मोस्टली तुम्हाला हिरव्या रंगाच्याच बांगड्या परिधान करायच्या आहेत. पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचा ड्रेस, पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही आहेत. पुरुषांनी पण हा नियम पाळायचा आहे. लहान मुलं मुली त्यांच्यासाठी पण हा नियम पाळायचा आहे. तर बघा, आपल्याकडे भरपूर रंगाचे कपडे असतात, तर त्यामुळे असं म्हणू नका की ताई घातलं तर नाही चालणार का. बघा, पुढची तुमची इच्छा आहे. माहिती सांगणं हे माझं काम आहे. कितपत तुम्हाला ही माहिती पटते त्यावर तुम्ही ठरवू शकता की खरंच तुम्हाला घालायचं आहे की नाही. तर बघा, मकर संक्रांतीला कुठल्या रंगाच्या बांगड्या वस्त्र घालणं शुभ आहे आणि कुठल्या रंगाच्या बांगड्या आणि वस्त्र घालणं अशुभ आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.